नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सावता काळे, कृषी पदवीधर. शेतकऱ्यांचे बरेच कॉल येतात किंवा ऊस दाबायला पाहिजे का नाही दाबायला पाहिजे, ऊसात वाटा पाडायला पाहिजे की नाही पाहिजे. तर खरं सांगायचं झालं तर ऊसात वाटा पाडायला नाही पाहिजे. ज्या ठिकाणी ऊस दाबलाय त्या ठिकाणी ऊसाचं ॲव्हरेज 100% ऊसाचं वजन कमी होतेच. तर हे वजन कशामुळे कमी होते किंवा का कमी होते हे दाखवण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्यासमोर वाटात येता येता एक प्लॉट भेटला, ह्या प्लॉटवर थांबलोय आणि व्हिडिओ बनवतोय. आपल्यासमोर बघा 265 लागवडीचा हा अतिशय सुंदर प्लॉट आलेला आहे. म्हणजे त्या कांडीतलं अंतर बघू शकतात, ऊस संख्या पण बघू शकतात, आतमध्ये पण तुम्ही बघू शकतात की ऊस कसा आहे. म्हणजे अशा प्रकारे या ऊसाची एकंदरीत सगळी ग्रोथ चांगली झालेली आहे. सगळी ग्रोथ तुम्ही बघू शकतात, कांडीची साईज, लांबी व्यवस्थित आलेला प्लॉट आहे. अपेक्षित उत्पन्न शेतकऱ्यांना चांगलं असेल, पण मग झालंय काय की या शेतकऱ्यांनी हा ऊस दोन्ही साईडनं, इकडून पण दाबलाय आणि इकडून पण दाबलाय आणि अशी वाट तयार केली. आता तुम्ही इकडल्या साईडला बघू शकतात किंवा मध्ये आपण बघू शकतो की आता इथे एक वाट पडलेली, नंतर 1, 2, 3, 4 आणि 5, 5 सऱ्या सोडून परत दुसरी एक वाट पडलेली, परत पुढे जरी गेलो तर 1, 2, 3, 4, 5, म्हणजे 5-5 सऱ्यावर या शेतकऱ्यांनी इथं वाटा पाडल्या आहेत. आता आपण या ठिकाणी बघू शकतो की बघा तुम्ही अशी कोपी केल्याने केली, म्हणजे तिकडून पण दाबलं, इकडून पण दाबले. याने होतंय काय किंवा ज्यामधल्या 2-3 सऱ्या असतात, 2 सऱ्या किंवा 3 सऱ्या, तर ह्या सरीला हवा भेटत नाही, कार्बन डायऑक्साईड भेटत नाही, ऊन सूर्यप्रकाश पण भेटत नाही. याने काय होतं की मधल्या 2 सऱ्या अशा त्याला सगळ्या गोष्टी न भेटल्यामुळं तो मरायला लागतो. तर बराच ऊस तोडणीच्या काळात बराच ऊस मरका निघतो आणि मरका ऊस जर निघला तर 100% आपण वजनामध्ये लॉस होतो. तर या व्हिडिओहून हे सांगतो की ऊस दाबणं हे 100% चुकीचं आहे. आता बरेच जण असं पण म्हणतात किंवा ऊस पडू नये म्हणून पण दाबतोय आणि डुकरं पण नाही लागायला पाहिजे याच्यासाठी दाबतोय. तर ज्यावेळेस ऊस पूर्ण झोपलाय किंवा पूर्ण पडलाय त्यावेळेस कोणताही प्राणी किंवा कोणतंही डुक्कर त्या ऊसात आतमध्ये जात नाही. तर ऊस पडल्यानंतर डुकराचा त्रास 100% कमीच होतोय. आणि याच्यानंतर म्हणजे आपल्याला जर काही अडचणी असेल किंवा काही आपल्या समस्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट टाकू शकतात की जे काही तुमची अडचण असेल ते. माझा मोबाईल नंबर आहे 8600848506. सावता काळे, कृषी पदवीधर. धन्यवाद.